काळापूर्वी किशोर तांद्या शिंदे, माजी नगरसेवक, यांचा फोन आला की राजवाडा परिसरमध्ये नागरिकांना पिसाळ्याला कुत्रा चावत सुटलेला आहे. त्या संदर्भात मला फोन आल्यानंतरनं मी थोड्या वेळात थोडंसं चर्चा केली, म्हणजे मुकादमाना चर्चा करून म्हणलं बाबा की आपल्या भागामध्ये ह्या एरिया राजवाडा परिसरामध्ये कुत्रा एक पिसाळलेला आहे, फक्त आपण सतर्क राहू आणि सतर्क राहून या कुत्र्यांना बंदोबस्त कसं करता येईल, कारण तो कुत्रा प्रत्येक नागरिकाला चावत सुटलेला आहे. या या निमित्ताने मला पाहिला मी थोडा वेळ आमच्या मुकादमाला पण चर्चा केली, बाबा आपण ह्या कुत्र्यांना काहीतरी नागरिकांना चावट सुटतो तरी काहीतरी आपण त्याचा बंदोबस्त करावं. हे आता आमच्या भाग निरीक्षक SI असतील, मुकादम असतील, सफाई कर्मचारी असेल, यांना एक मॅसेज टाकला की बाबा सकाळपर्यंत हे कुत्रं जे गौरी गणपती उद्याचा जो आहे ह्या पब्लिक त्या ठिकाणी भरपूर असणार, त्या ठिकाणी ते कुत्र्याचं जर तिथं दिसेल तर त्या ठिकाणी सफाई कर्मचारी, मुकादम हे प्रत्यक्ष पाहणी करून आपल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावं. आणि त्या निमित्तानं मी ॲम्ब्युलन्सवाल्यांना पण सांगितलेलं आहे की बाबा ते ॲम्ब्युलन्स त्या कुत्र्यांना पकडून घेऊन जावे आणि त्याचा बंदोबस्त करता येईल. बंदोबस्त केल्यानंतर नागरिकांना त्याचा पण बाकीच्या नागरिकांना त्याचा इन्सेट पण होऊ नये या हिशोबानं मला बातमी कळाल्यानंतर मी सिव्हिलमध्ये आलो, नागरिकांना विचारपूस केली. काही लोकांना कुत्र्यांचं वरचढलेलं आहे, काही लोकांना छातीच्या ठिकाणी चावलेलं आहे. ह्यापुढील काही लोक इंजेक्शन वगैरे घेऊन घरी गेलेत, काही लोक ॲडमिट आहेत. ह्यापुढील इन्सेट वाढू नये ह्यासाठी मी आपल्या नगरपालिकेच्या सर्वच सफाई कर्मचारी, मुकादम आणि आरोग्य निरीक्षक यांना सतर्क.